तेरा पत्र्याचं घर सिमेंटचं माझं, डांबरी डांबरीचे जाएगा भाकरी खाएंगा चटणी भाकरी. हे आपले तुझे डायलॉग जे तो आहे ते आपला असा हात असा असा लोकांना ते असू स्टेजवर चढायला लागला की असं. आणि बघा स्टेजवर चढताना असं ते असं तोंड त्याचं ते असं चढणार आणि असं फार ते असं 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 करत होतं ते राजेंद्र राऊत साहेबांची ऍक्टिंग करून. जरांगेला हा माझा व्हिडिओ नक्की पाठवा की काम कर रे बाबा तू, खरंच तुला मराठ्यांसाठी करायचंय ना. थोडा मी केलं मी केलं माझ्या माझ्यामुळं भेटलं, एक त्याची क्लिप माझ्याकडे ही आलेली, मी केलंय माझ्यामुळं भेटलंय, इतक्या लाख नोंदी भेटल्या आहेत, इतक्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र भेटले, इतक्या लोकांना नोकऱ्या लागल्या, मी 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 सोड. फार ना खूप वर्षापासून हा लढा चालू आहे, खूप वर्षापासून. दिग्गज त्याच्यामध्ये त्यांनी जीव गमावले. अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, जीव गमावले आहेत आपले, अगदी आयुष्यपणाला घातलंय त्या लोकांनी. त्यामुळे तू स्वतःवर नको उर बडवून घेऊ, मी केलं मी केलं मी केलं. श्रीकृष्णाने ज्या वेळेला गोवर्धन पर्वत उचलला होता ना, फक्त एका करंगळीवर उचलला होता त्यांनी, आणि तो उचलू शक हे सगळ्यांना माहिती आहे की हे श्रीकृष्णाने केलेलं आहे. तरी सुद्धा त्यांनी काय केलं, सवंगड्यांना सांगितलं तुम्ही सुद्धा हात लावा, गरज नव्हती त्यांना सांगण्याची, पण त्यांना वाटायला नको की आम्ही काहीच करू शकलो नाही किंवा हे सगळं कृष्णानेच केलं, त्याचं श्रेय मला एकट्याला भेटायला नको. म्हणून त्यांनी ज्या वेळेला ग्रो गोवर्धन पर्वत उचललाय ना, त्यावेळेला सवंगड्यांना सांगितलं तुम्ही पण हात लावा, आणि त्यांना पण वाटलं की अरे आम्ही पण याच्यामध्ये सहभागी आहोत, श्रीकृष्णाने एकट्याने नाही गोवर्धन पर्वत उचलला तर आम्हीही त्याच्यासोबत सहभागी झालेलो होतो. तर तो नऊ लक्ष गायींचा मालक, जगाचा पालनहार, त्याने कधी घमंड बाळगलं नाही रे बाबा. तू कोण किस खेत की मुली, आ, घमंड मत कर. ढासळली मानसिकता त्याची, तो मानसिकता ढासळू देऊ नकोस बाबा. जे काय तू आ, पोते पोते सरपंचाच्या वावरात मध्ये ठेवलेत ना, ते पोते निघणार आहे, थांब तू. <laughs> ड्रॅगन फ्रूटच्या झाडाखाली सरपंचाच्या वावरात मध्ये ठेवलेले पोते ना निघणार आहेत ते. आणि जे खाऊन टम्म झालेले तुझे कार्य कार्यकुत्रे, तुझे सहकारी मित्र सवंगडी तुझे, तर त्यांच्याही चौकशा नक्कीच लवकर होणार आहेत. तर तयार राहा युद्धाला. आता खरं युद्ध चालू झालेलं आहे. अशी मानसिकता ढासळू देऊ नको. आणि कोणतरी सर आहे तो, सो याच्यावर लईच बोलतो तर सर ते मुलांना काही घेणं नाही हो, तुम्ही जे बोलतायत त्याशी. त्यांना शिक्षण काहीतरी द्या ज्यातनं त्यांना समाजामध्ये काहीतरी करता येईल. हे काय काय दररोज दररोज तोच विषय. तुम्ही पण लोकांच्या मनातून उतरायला लागले तो सर. आता असले शेंबडे मांबडे कुठलेही विषय घेऊ नका आणि असल्या विषयावर विषयांवर ब्लॉग बनवू नका. चांगले विषय. मला कोणतरी बाई बोलली म्हणे, बाई कुठल्या संघटनेची आहे ती, मला बाजिंदी म्हटलं तिने. आता बाजिंदी हा शब्द मला माहितीच नाही अहो, मी पहिल्यांदा ऐकलाय बाजिंदी. तर बाजिंदीपणा जो काय असेल तो ह्या बाईला चांगला माहिती असेल बघा, बाजिंदीपणा कशाला म्हणतात ते. कारण मी तर काय कुठल्या पक्षाशी जोडलेली नाहीये, ही बाई कुठल्या तरी पक्षाशी जोडलेली आहे. त्या पक्षाचं मी नाव घेणार नाही, परंतु त्या पक्षाचा जो अध्यक्ष आहे ते फार प्रामाणिक माणूस आहेत. ते सर्वसामान्य गरीब लोकांचं काळीज आहे, ते म्हणजे आमचे बच्चे हो. सो अगदी मी सुद्धा फॅन आहे त्यांची. तर मला त्या बाईला एकच सांगायचंय, बाई ग हे असलं काही करून तू मोठी होणार नाही माझं नाव घेऊन, आणि मी तुझं नाव तर मुळातच मुळीच घेणार नाही. तू असेल आणखी दोन चार शेंबडे मेंबडे असतील जे माझं नाव घेऊन भुगतायत, तर काही हरकत नाही. तुमचं पोट जर भरत असेल माझं नाव घेऊन तर तुम्ही खुशाल दररोज माझं नाव घ्या, नो प्रॉब्लेम, काहीच अडचण नाहीये. कारण कर नाही त्याला डर कशाला, अशा मताची मी आहे. त्यामुळे तुम्ही दररोज मला फरक पडत नाही, माझ्यावर असर होत नाही तुमच्या बोलण्याचा, हा मला वाईट वाटतं, मनाला लागतो, पण मी असं माझ्यावर असर होऊ देत नाही त्या गोष्टींचा की मी फार डिप्रेशनमध्ये गेले तुम्ही बोललात म्हणून मी फार मनाला लावून नाही नाही लावून, जे मी ती गोष्ट जर माझ्याकडं नाहीच आहे तर मी का लावून घेऊ तुम्ही जे म्हणताय ते. त्यामुळे तुम्हाला खुशाल बिनधास्त तुम्ही तुमचे संस्कार, तुमची संस्कृती आणि तुमचे विचार लोकांना दाखवताय की आमचे विचार असेच आहेत, आम्ही असेच आहोत. आमचा जर कोणी विरोध केला तर आम्ही ह्याच पद्धतीमध्ये त्या माणसाला ट्रोल करू. तर तुम्ही खुशाल करू शकता, काही अडचण नाही. तुम्हाला सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, परंतु त्यालाही मर्यादा असती, लक्षात घ्या. त्यालाही संविधानाने कुठेतरी मर्यादा घालून ठेवलेली आहे. तुम्ही एखाद्याला असं त्याच्या पर्सनल आयुष्याबद्दल त्याला खोटं नाटं जोडून काहीतरी बोलू शकत नाही. तर आहे, प्रत्येक गोष्टीला बंधनं आहेत, प्रत्येक गोष्टीला एक सीमा आहे, एक लक्ष्मण रेषा आहे. ती जर ओलांडली तर मग काय असतं ते सगळ्यांना माहिती आहे. तर अशा पद्धतीमध्ये याच्या लोकांचं काम चालू आहे. आणि माझी ट्रोलिंग आता अशीच असणार हां. <laughs> कारण मला एका जणाने सांगितलंय की ज्या वेळेला तुम्ही शांततेत छान उत्तर देता ना ताई, त्यावेळेला यांची फार जळती हो, डोकं काम करत नाही यांचं, की याच्यावर असरच होत नाही काय. तर मी अशीच असणार आहे, माझ्यावर काही असर होणार नाही.
माझा बीपी मी हाय करून घेणार नाही याच्यानंतर. अशा पद्धतीतच तुम्हाला उत्तरं मिळतील. आणि पुन्हा एकदा समाज दिशाभूल या व्यक्तीने केलेली आहे, जे काही समाजाला याने वेड्यात काढण्याचं काम केलेलं आहे. सो दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. तर त्या व्यक्तीला मला सांगायचं आहे की बाबा रे घाबरू नकोस, अगदी प्रत्येक आव्हान जे आहे ना ते झेलण्याची ताकद तुझ्यामध्ये ठेव, कारण तो संघर्ष योद्धा आहे. कुठला संघर्ष केला तो तुझं तुलाच माहिती, हसायला येतो संघर्ष येडा कशाचा आहे काय माहिती. सो येस, एक एक आमदार आज आलेच समोर, म्हणजे दोन चार आमदार बोलताय त्याच्याविरुद्ध. त्याच्याबरोबरच राजेंद्र राऊत दादांनीही छान त्यांचं काम चालू केलेलं आहे. असेच हळूहळू राजकारणी पण पुढे येतील आणि त्याचबरोबर पब्लिकही पुढे येईल. पब्लिकही यायलाच लागली तर आणखी जास्त जोमाने येईल आणि कळेल थोड्याच दिवसात मध्ये याचा खरा चेहरा काय आहे तो समाजाला. सो गुन्हा केला तर त्याची शिक्षा तर भोगावीच लागेल बघा. देवालाही चुकलं नाही, नाही का? चूक जर झाली तर त्यांनाही चुकलं नाही, त्यांनाही त्याची सजा भोगावी लागलेली आहे. तुम्ही आम्ही तर माणसं आहोत. आणि राहिला विषय, घमंड करू नका रे, एकच सांगेल, ह्या जरांगेला कसलं घमंड आहे, हा कशाने फुगलाय मलाच कळत नाहीये. आणि याने कुठलं कार्य असं केलंय. एक लक्षात ठेवा, भगवान श्रीकृष्ण ज्या वेळेला त्यांनी मनुष्य जन्म घेतला ना या पृथ्वीवर, तो काय आंडू पांडूच्या घरात घेतला नव्हता हो. ज्यांनी त्यांचं संगोपन केलंय ना नंदलालाने, त्यांच्याकडे नऊ लक्ष गायी होत्या, म्हणजेच काय तर नऊ लाख गायींचा मालक होता श्रीकृष्ण. कामाला माणसं होते त्यांच्याकडे, तरी सुद्धा श्रीकृष्ण त्या सवंगड्यासोबत जायचं, त्यांच्या ताटातली चटणी भाकरी खायचा आणि अगदी सर्वसामान्य म्हणून जगत होता. लक्षात घ्या, त्या श्रीकृष्णाकडनं एक शिका, कुछ नहीं, सबको वही पे जाना है, आखरी स्थान वही पे है. मग ज्या वेळेला आपण तिथं जातो ना त्यावेळेला समाजाने आपलं कौतुक केलं पाहिजे. अरे नाही, असाही व्यक्ती होऊन गेला नाही का, तुझं नाव काढलं, ए काय ते शिव्या घालत होतं बावळट ते, काय ते अक्कल नव्हती त्याला, असं नको म्हणायला रे. लहान मुलं पण तुझ्या बाबतीत म्हणते कसलं ते बावळट, आम्हाला त्यावेळेला बरं वाटत होतं, आता ते कुठं पण भुकायला लागलं, ते का हातवारीन बितवारीन नाही का, राऊत साहेबांचे, राजेंद्र राऊत साहेबांचे आज करून दाखवत होता तो. ह्याचा अर्थ काय, तुझं ढासळली आहे मानसिकता तुझी आणि त्यामुळे तू तसं करायला लागला बावचळल्यासारखा. मानसिकता ढासळल्यावर माणूस असंच करत असतं. सर मानसिकता ढासळू देऊ नकोस, ठीक आहे. जे काही खाल्लं असेल ते आता तुला ओकावं लागणार आहे, कारण समाजाच्या भावनांशी तू खेळलेला आहेस, थोडं लक्षात ठेव. आणि ज्या ज्या वेळेला समाजाच्या गोरगरिबांच्या भावनांशी जे कोणी लोक खेळलीत ना त्यांना त्यांचे भोग भोगावे लागलेले आहेत, तसे तुलाही भोगावे लागतील.
माफी तर कुणालाच नाही, तर तुला कशी होईल? सो हरकत नाही. मला असं वाटतं त्याने सामोरं जावं, जी काय त्याच्यावर चौकशी सुरू होईल किंवा जी काही चौकशी त्याच्यावर टाकलेली टाकली जाईल, जी काही चौकशी करतील अधिकारी, तर मला असं वाटतं त्याने स्वतःहून हजर व्हावं आणि सगळे काही पुरावे किंवा काय याच्याकडे असेल ते द्यावं. बाबा मी निष निष्पाप माणूस आहे.